अपघाती नकोशी वाटणारी बातमी आणि त्यातही जर काही अपघातात जीव गेला तर मग त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर पसरतो. प्रामुख्याने अपघातात बाईकस्वारांचा प्राण जातो, तोही डोक्याला झालेल्या दुखापतीमुळे. या सततच्या होणाऱ्या अपघातांमधील जीवितहानी कमी व्हावी यासाठी प्रभुदास अण्णा भोईर पुढे सरसावले आहेत. त्यांनी बाईक स्वारांसाठी मोफत हेल्मेट वाटपाचा कार्यक्रम करून बाईक स्वारांना एक सुरक्षा कवच निर्माण करून दिले आहे. महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटना, महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल यांच्या संयुक्त विद्यमानाने लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत रस्ता सुरक्षेविषयी जनजागृती कार्यक्रम व हेल्मेट वाटप करण्यात आले. यावेळी बाईक स्वारांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवित हेल्मेट वाटपाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाप्रसंगी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, महाराष्ट्र वाहतूक संघटना उपाध्यक्ष अतुल घरत, महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटना उपाध्यक्ष विवेक खाडे, महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटना सचिव सुजित भगत आदी उपस्थित होते.
चांगल्या स्वरूपाच्या जागेमध्ये तळोजाला प्लॉट मिळाला आहे, तर लवकरात लवकर तुम्ही त्या ठिकाणी शिफ्ट व्हावं आणि तुम्हाला तुमचं काम चांगल्या पद्धतीनं करता यावं यासाठी चव्हाणसाहेब, धोटेसाहेब, मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. प्रभू अण्णांच्या या संघटनेच्या माध्यमातून 500 हेल्मेट वाटायचा, 1000 हेल्मेट वाटायचा तुम्ही उपक्रम हातामध्ये घेतलेला आहे. कारण सतत 4 दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. आता हे हेल्मेट दिल्यानंतर पुढच्या कालावधीमध्ये ज्याला ते हेल्मेट दिलं त्यांनी ते हेल्मेट घातलं नाही तर त्याला चांगला दंड करा. चांगला म्हणजे मजबूत असा दंड करा की हेल्मेट मिळालंय, फुकट मिळालंय आणि तरी वापरत नाही म्हटल्यावर मजबूत कराल की नाही, तर आमच्या जीवाला जरा बरं वाटेल, प्रभू अण्णाच्या जीवाला बरं वाटेल. आणि त्यामुळे तुम्ही या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला आहे ते सर्व पडद्यासमोरचे, पडद्यामागचे अशा सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आज एक सामाजिक कार्यक्रमापासून प्रभू अण्णा तुम्ही सुरुवात केली, असे विविध कार्यक्रम वर्षभर तुमच्या माध्यमातून आणि आपल्या या आम्ही एकत्र श्रमिक संघटनेच्या माध्यमातून, प्रदेश वाहतूक संघटनेच्या माध्यमातून वर्षभर राबवले जातील अशा अपेक्षा नव्हे धोटेसाहेब म्हणाले तसं खात्री व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
खूप छोट्या माणसापर्यंत पोचू शकू, त्याकरता आपलं सगळ्यांचं जर सहकार्य मिळालं तर त्याबद्दल कायम डिपार्टमेंट किंवा प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल आपलं साहेब आभारी राहील. मी थोडक्यात सांगू शकतो की या कार्यालयाच्या जडणघडण्यामध्ये सन्मान्य आमदार प्रशांत ठाकूर साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. मी या जिल्ह्यामध्ये 2008 साली आल्यानंतर सरांची माझी पहिल्यांदा भेट झाली. तेव्हापासून जेव्हा जेव्हा कार्यालयातर्फे आम्ही साहेबांकडे काही मागणी करायला गेलो तर एका सेकंदात निर्णय घेतलेला गेलेला आहे, याचा मी साक्षीदार आहे. कदाचित सरांच्या कॉन्टॅक्ट्समध्ये असलेला सगळ्यात जुना अधिकारी मी असेल. अधिकाराने कुठे कोणाकडे जाऊ शकतो तर सन्मान्य आमदार साहेबांकडे आपण जाऊ शकतो. जेव्हा जेव्हा मी विनंती केली, कार्यालयाने विनंती केली, साहेबांनी कायम कुठल्याही यंत्रणेला फोन लावून त्याबद्दल मार्गदर्शन केलं, त्यातनं मार्ग काढला. तर या डायसतर्फे मी आज सरांना विनंती करतो की तळोजामध्ये RPZमध्ये जे सेक्टर 30मध्ये आपला जो प्लॉट आहे तिथे आपल्या आपल्या कार्यकाळामध्ये सर, या 5 वर्ष नाही सर, 2 वर्षामध्ये एक सुसज्ज व महाराष्ट्रातली सुसज्ज आणि अप्रतिम इमारत उभी राहावी अशी मी आपल्याकडे आज मी डिपार्टमेंटचं विनंती करतो आणि आपण त्याबद्दल आम्हाला सहकार्य कराल याबद्दल शंका नाही सर. मी तुम्हाला छोटी किस्सा सांगतो की जेव्हा आपलं हायकोर्टाने आपल्याला टाईम लिमिट ठरवून दिली तेव्हा आपल्याला तळोजामध्ये सेक्टर 26मध्ये ब्रेक टेस्टिंग ट्रॅक तयार करायचा होता. त्यावेळेस TIPL या कंपनीने जे आमदार साहेबांच्या सहकार्याने जे आपल्याला सहकार्य केलं त्याच्यामुळेच हायकोर्टाने आपल्याला 15 एप्रिलची जी 2017ची टाईम लिमिट दिली होती 30 एप्रिलची, त्याच्या आधी आपण जो ट्रॅक करू शकलो त्यामध्ये TIPL यांचा आणि सन्मान्य आमदार साहेबांचा, लोकनेत्यांचा खूप मोठा सहभाग आहे. ही गोष्ट कोणाला माहीत नसेल, मला माहिती आहे म्हणून शेअर करायचा प्रयत्न करतो आहे. आणि विविध लोकोपयोगी जेव्हा आपण कार्यक्रम घेतो आहे तेव्हा साहेबांची कायम उपस्थिती राहिलेली आहे. आपण जेव्हा जेव्हा सरांना निमंत्रण दिले, साहेबांनी कायम त्याचा स्वीकार केला आहे आणि उपस्थिती दिलेली आहे. सर, मी आज जास्त वेळ घेत नाही, आपला पण अमूल्य वेळ आहे, पण आपण आज वेळेत वेळ काढून इथे आला त्याबद्दल मी संघटनेतर्फे तर आभार मानणारच आहे, पण मी प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेलतर्फे आपलं धन्यवाद म्हणतो, आभार मानतो. व भविष्यात पण आपलं असं सहकार्य या कार्यालयाला आम्हाला मिळेल अशी विश्वास नाही, आत्मविश्वास बाळगतो आणि थांबतो.
ठाकूर यांचा अमृत महोत्सव साजरा करत आहे, अनेक उपक्रम साजरे केले जातात. तुम्ही देखील आज दुवाहन चालक आहे त्यांच्यासाठी हेल्मेट वाटप करत आहेत, काय सांगाल, काय संकल्पना कुठून सुचली आणि काय सांगाल त्यामध्ये?
काही अमृत उत्सव जो चालू केलेला आहे तो म्हणजे बघायला गेलं तर पूर्ण वर्षभरात कार्यक्रम करायचे आहेत, बरोबर. वर्षभरात कार्यक्रम करा आणि पहिली संधी मला भेटली तर मी खरंच माझे रामसाहेब ठाकूर साहेबांचे म्हणजे मी आभारच मानेन, कारण की पहिलीच संधी मला दिली, कारण की मी पण नवा नौकर कार्यकर्ता आहे आणि त्या माणसाला जर एवढं लवकर जवळ घेणं आणि कार्यक्रम करायची संधी देणं ही खरंच हा बीजेपी पक्षामध्ये रामशेठच देऊ शकतो आणि प्रशांत दादाच ही संधी देऊ शकतो, हे मी पूर्ण अनुभवलेलं आहे.
आपली संघटना असेल, विविध सामाजिक उपक्रम असेल, धार्मिक कार्य असेल, वेळोवेळी समाजाच्या हितासाठी उपक्रम राबवत असते आणि RTO ला सोबत घेऊन आज एक वाहतुकीच्या नियमाच्या अनुषंगाने जनतेच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनाने हेल्मेट वाटपचं आयोजन करण्यात आले. काय सांगाल आजच्या क्षणी?
आरटीओला संघटना माझी कमसे कम 10-12 वर्षापासून आहे, कारण की आम्ही संघटना जी करतोय ही आरटीओ कलंबोलीमध्ये आले आले आमची संघटना झाली. डायरेक्ट संघटना आमची झाली नाही. तिच्या पहिला आम्ही काम करत होते. माझी संघटनेचे लोक जे आहेत ते काम करत होते. काम करता करता एखादा मध्ये ती संघटना होतेच आणि ती संघटना झाल्यानंतर प्रत्येक आरटीओच्या अधिकाऱ्यांचा सगळ्यात पहिला मोठा विषय असा आहे की प्रत्येक अधिकाऱ्याचा आम्ही जेवढे प्रॉब्लेम आहेत तेवढे माझ्या संघटनेने सोल्व केले आहेत. तुम्ही कधीही विचारू शकता. आणि माझ्या संघटनामध्ये आज आपल्या पनवेल तालुक्याचे आरटीओ बोलतोय, स्वतः आरटीओ बोलतोय का तुमच्या पायी पनवेल आरटीओ मध्ये आम्हाला कोणाला काही त्रास होत नाही. ही आमच्या संघटनेला याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाही की तो आम्हाला अभिमान आहे. आणि ही संघटना आम्ही अशीच पुढे घेऊन जाऊ आणि असे कार्य करतो जातो. तुम्ही सगळी मंडळी माझ्यासाठी नवीन नाही, तुम्हाला माहिती आहे की मी कार्य करत असतो.
तब्बल किती हेल्मेटचं वाटप होतंय?
आणि किती दिवस करणार?
हे 1000 हेल्मेट वाटप झालेलं आहे, म्हणजे सुरुवात केलेली आहे आता. आणि हे आम्ही कलंबोलीमध्ये उद्या करणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पनवेलमध्ये करणार आहेत. म्हणजे असे 3 दिवस, म्हणजे आज, उद्या, परवा असे 3 दिवस कंटिन्यू आमचे चालू राहणार आहे कार्यक्रम.
Vaartankan bureau report, Kharghar.